नमस्कार, Ribha's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. उपवासासाठीचा खास फराळ मी आज तुमच्यासाठी शेअर करते. तर साबुदाणा आणि बटाट्यापासून बनवला जाणारी साधी सोपी थालीपीठं आणि खाण्यासाठी हेल्दी, काही ऑइली नाही, काही नाही. तर रेसिपीला आपण सुरुवात करूया. इथं मी अर्धा किलो साबुदाणे छान मंद आचेवरती भाजून घेणार आहे. तर साबुदाणे भाजलेले लगेच ओळखतात. ते भाजल्यानंतर थोडेसे असे फुगतात आणि त्याचा कलर साधारण व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे चेंज होतो, व्हाईटवरून गोल्डन होतो. तर तुम्ही बघू शकताय कशा पद्धतीने मी ते भाजून घेतले. एक 15 मिनिटांमध्ये पूर्ण भाजून होतो शाबू. मंद आचेवरती भाजावा, कारण कढईला तो चिटकू शकतो आणि करपू पण शकतो. त्यामुळं गॅसची फ्लेम जर स्लो असेल तर करपणार नाही. तर आता भाजून झालाय शाबू, आपण थोडा वेळ थंड होण्यासाठी ठेवून देऊयात. तर आता आपला शाबू थंड झालेला आहे आणि तो आता बारीक करून घ्यायचा आहे. याचं चांगलं पीठ करून घ्यायचं आपण, म्हणजे एकदम आपण तांदळाचं पीठ कसं असं बारीक करतो त्याप्रमाणे मी दाखवतेच तुम्हाला. आता थोडा थोडा घेऊन बारीक करायचा, म्हणजे चांगला बारीक होतो. आपला मिक्सरचा जो चटणी जार असतो त्याच्यामध्ये बारीक चांगलं होतं म्हणून मी तो घेतलाय. इथं बघा अशा पद्धतीनं मी ते पीठ करून घेतलंय. इथं तुम्ही बघू शकताय मी थोडंसं पीठ हातावरती घेऊन दाखवते तुम्हाला. तर अगदी एकदम बारीक मी पीठ केलेलं आहे आणि तुम्ही बारीक केल्यानंतरच आपली थालीपीठं छान होतात. तर अशा पद्धतीनं आपला पूर्ण शाबू आपण वाटून घेऊयात. जर तुम्ही हा भाजून घेणार नसला आणि उन्हाळ्याचे दिवस असले तर तुम्ही उन्हात वाळवून सुद्धा मिक्सरला बारीक करू शकता. तर आता मी एक वाटी पिठाच्या प्रमाणे थालीपीठाचं प्रमाण मी तुम्हाला सांगणार आहे. एक वाटी पिठाला 3 उकडलेले बटाटे इथं घेतलेत मी. ते छान असे कुस्करून स्मॅश करून घ्यायचे. बटाटे चांगले उकडायचे, कच्च्यावर उकडायचे नाही आहेत, एकदम चांगले आतपर्यंत शिजलेले पाहिजेत आणि ते साल काढून कुस्करून घ्यायचे.
नंतर एक वाटी साबुदाण्याचं पीठ इथं घालते मी. थोडीशी जिरेपूड इथं मी 1 चमचा घातली आहे आणि 4 चमचे शेंगदाण्याचं कूट. शेंगदाण्याचं कूट हे शेंगदाणे भाजून सालं काढून मोठं मोठं जाडसर असं करून घेतलंय. मिरचीची पेस्ट आणि आता चवीनुसार मीठ. साध्या मिठाऐवजी तुम्ही काळं मीठ सुद्धा वापरू शकताय. हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि हे प्रमाण अगदी बरोबर आहे. जास्त पीठ जर पातळ झालं तर आपल्याला थालीपीठं जमणार नाहीयेत करायला. तर यात कोणतंही पाण्याचा हात न घेता हे या 3 बटाट्यांमध्येच एक वाटी पीठ मळून घ्यायचं आणि सगळीकडं मिरची जिरेपूड लागतील असं चांगलं कुस्करून ते मळायचं. म्हणजे काय होतं, चव एकसारखी राहते. तर ही थालीपीठं खायला खूप छान खमंग आणि खुसखुशीत लागतात. आता याचा एक गोळा करून 10 मिनिटं याला सेट होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे आपण. तर याच्यावरती झाकण घालून आपण ठेवून देऊयात. आता 10 मिनिटानंतर त्याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. तर व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे असे गोळे करून घ्यायचे. थोडासा तेलाचा हात घेतला तरी चालतो. आणि एक प्लास्टिकचा कागद घेतलाय, तेलाचीच पिशवी मी घेतलेली आहे आणि त्याच्यावरती थालीपीठ मी थापते. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये हे थापू शकताय. मी असे मीडियम साईजमध्ये केलेले आहेत. तुम्ही हवा तर बटर पेपर घेऊन त्याच्यावर सुद्धा थालीपीठ थापून घेऊ शकता. तर थोडीशी पातळच करायची, जाडसर करायची नाही, म्हणजे आपले थालीपीठ कुरकुरीत होतात. अशा पद्धतीनं सगळी थालीपीठं आपण थापून घ्यायची आहेत. आणि खूप इझी रेसिपी आहे, झटपट होऊन जाते. आणि उपवासाला फराळ काय करायचा हा प्रश्न पडतो, काय कायांना खिचडी सुद्धा आवडत नाही, तर ही थालीपीठ तुम्ही नक्की ट्राय करा. तर इथं आपण साबुदाण्याचं जे पीठ घेतलंय त्याऐवजी तुम्ही वरईचं पीठ सुद्धा घेऊ शकता. सेम वरई सुद्धा भाजून घ्यावी.
तर आता ही सगळी थालीपीठं आपण करून झालेली आहेत आणि त्याला अशी हाताच्या साहाय्याने थोडे थोडे छोटे होल करायचे, म्हणजे काय होतं सगळीकडून ते छान भाजले जातात. तर आता इथं पॅन गरम करत ठेवलाय, त्याच्यावरती एक चमचाभर तेल टाकायचं, ते सगळीकडे पसरून घ्यायचं आणि तवा आपला छान गरम झाल्यानंतर थालीपीठ त्यामध्ये घालायचे. काय होतं, असे मीडियम साईजचे थालीपीठ जर केले तर आपले 4-5 थालीपीठ एकदम यामध्ये भाजून जातात आणि ते साईडला काटापर्यंत मध्ये सगळीकडे समान भाजले जातात. मोठे थालीपीठाने कसे अगदी गडबडीत ते कच्चं राहण्याची सुद्धा शक्यता असते. थोडंसं वरून तेल सोडायचं आणि चांगलं भाजून द्यायचं. इथं आता एक बाजू भाजून झाली आहे, आता ते उलटायची आणि दुसरी बाजू सुद्धा आपण भाजून घ्यायची. मंद आचेवरती जर तुम्ही भाजून घेतलं तर आपले थालीपीठ करपणार नाहीये. मीडियम गॅस ठेवायचा आणि थालीपीठ अशी करून घ्यायची. ही थालीपीठ ताकासोबत किंवा शेंगदाण्याच्या चटणीसोबत सुद्धा तुम्ही खाऊ शकता. तुम्हाला आवडेल तसं दही सुद्धा चालेल, दह्यासोबत सुद्धा तुम्ही ही खाऊ शकता. तर मी आता इथं आज ताक घेतलंय आणि ही अशी आपली छान झणझणीत कुरकुरीत खुसखुशीत थालीपीठ तयार झालेली आहे. उपवासाचा हा भन्नाट प्रकार तुम्ही करून बघाच आणि अगदी एकदा केल्यानंतर पुन्हा करावीशी वाटणारी ही रेसिपी आहे. स्टेप बाय स्टेप जर तुम्ही याच पद्धतीने फॉलो करत ही रेसिपी केली तर अगदी छान थालीपीठ होतात. धन्यवाद. Bye bye.